तर thirty first party असो किंवा इतर कोणतीही पार्टी आणि नॉनव्हेज लवर असतील ना तर त्यांचा ठरलेला मेनू ते म्हणजे chicken biryani किंवा मग मटन बिर्याणी. तर मटन बिर्याणी ही प्रत्येकाच्याच खिशाला परवडेल असं नाही, म्हणून चिकन दम बिर्याणी किंवा chicken biryani all time favourite. नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण चिकन दम बिर्याणी बनवतोय आणि ही चिकन दम बिर्याणी आज आपण कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त आठ लोकांना पुरेल अशा प्रमाणामध्ये बनवणार आहोत. आणि कमीत कमी आणि जास्तीत जास्त असं का म्हटले तर गावाकडचे जे काही कष्टकरी मंडळी असतात, अंग मेहनतीचं काम करतात, या गावाकडच्या मंडळींचा आहार थोडासा जास्त असतो, कारण कष्टाची कामं त्यांना करावी लागतात. आणि जे आपले शहरी मंडळी असतात ना, खुर्चीत बसून त्यांना कामं करायची असतात, त्यांचा आहार थोडासा कमी असतो, म्हणून अशा आठ व्यक्तींना ही चिकन दम बिर्याणी आरामात पुरते. आता हे मी माझ्या अनुभवानुसार नुसारचं तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, तर तुम्ही ते ठरवा की तुमच्याकडे कोणते व्यक्ती कशा प्रकारचे व्यक्ती असतात. आणि जर तुम्हाला असं नाही कळलं तर अजून एक प्रमाण मी सांगणार आहे, तर या प्रमाणाचा सुद्धा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर ते म्हणजे किलोच्या प्रमाणामध्ये. तर एक किलो चिकन आणि एक किलो तांदळापासून आज आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. आणि भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. काही जणांची बिर्याणी कोरडी पडते किंवा मग काही जणांची बिर्याणी छान बनते चवीला, पण यामध्ये ग्रेव्हीच नसते. तर भरपूर साऱ्या टिप्स मी ही बिर्याणी बनवताना दिलेल्या आहेत. आणि यासोबत जर बिर्याणीबरोबर जो रस्सा वाढला जातो तर तो रस्सासुद्धा मी कसा बनवायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर चिकनचा रस्सा हे अप्रतिम कॉम्बिनेशन आहे chicken biryani बरोबर. तर ह्या चिकनच्या रस्स्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण हा व्हिडिओ तुमची नक्कीच हेल्प करणार आहे आणि तुम्ही चिकन बिर्याणीच्या ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. चिकन बिर्याणीची जरा दोन तीन वेळा तुम्ही प्रॅक्टिस केली ना तर तुम्ही chicken biryani ही परफेक्टपणे बनवू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. करत जाओ, तेवढाच आपला यूट्यूबचा परिवार वाढतो आणि तुम्हाला अशा छान छान रेसिपीचा आनंद घेता येतो. आणि हो, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग पटकन सुरुवात करूया चिकन दम बिर्याणी बनवायला.
दम बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे एक किलो ताजं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन पाण्याने. आणि इथे तुम्ही बघू शकता ह्या लेग पीसला मी इथे कट मारून घेतलेलं आहे. आणि हे चिकन आता आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला हळद पावडर घालायची आहे एक चमचा, एक ते दीड चमचा घातली तरी चालेल. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मी इथे दीड चमचा मीठ घालत आहे. आणि इथे आपल्याला दही घालायचं आहे. तर दही आंबट असू नये, तर पावशेर दही हवं आहे आपल्याला. तर तीनशे ग्रॅम असेल किंवा पावशेर असेल तरी चालेल. आणि आता आलं लसूण पेस्ट आपल्याला इथे तीन चमचे घालायची आहे. तर चमचे गच्च भरून घालायचे पोह्यांच्या चमच्याने.
आणि आता आपण मसाले घालूया. तर चिकन मसाला घालणार आहे मी पहिल्यांदा. तर चिकन मसाला एक ते दीड चमचा घातला. मिरची पावडर मी घालत आहे दोन चमचे. तर ही घरगुती मिरची पावडर आहे, हिचा रंग थोडासा कमी आहे म्हणून मी इथे बेडगी मिरची पावडरसुद्धा एक ते दीड चमचा घातलेली आहे. आणि हा बिर्याणी मसाला आहे, तर बिर्याणी मसाला आपल्याला घालायचा आहे दीड चमचा. तर आता यामध्ये पुदिना घालायचा आहे आपल्याला. तर बारीक चिरलेला असा पुदिना घालणार आहोत. तर एक मूठ भरून पुदिना मी इथे घातलेला आहे. आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला एक मूठ भरून घालायची आहे. जेवढा जास्त पुदिना आणि कोथिंबीर असेल ना तेवढा जास्त स्वाद या बिर्याणीमध्ये या पुदिना आणि कोथिंबीरचा छान उतरतो. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला हे मसाले आणि दही हे चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण लिंबूसुद्धा घालणार आहोत आणि हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला घालायच्या आहेत. तर आता हे आता मी हात भरवला आहे, तर हे चिकन चांगलं मिक्स करून घेते. म्हणजे चिकनला हे सगळे मसाले चांगले कोट करून घेते. आणि आता यामध्ये आपण हे लिंबू आणि हिरवी मिरची घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे हिरवी मिरची मी इथे चार उभ्या चिरून घातलेल्या आहेत. आणि हे लिंबू आपल्याला अर्ध घालायचं आहे, अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालणार आहोत आपण. तर जास्त लिंबू पण घालायचं नाही, कारण आपण पुढे टोमॅटोसुद्धा घालणार आहोत, टोमॅटोसुद्धा घालणार आहोत, मग लिंबूसुद्धा आणि दहीसुद्धा असतं, त्यामुळे आंबट बनू नये म्हणून लिंबू आपल्याला अर्धच घालायचं. तर आता हे चिकन मी इथे हड्डीचं चिकन काढून घेतलेलं आहे. यामध्ये कलेजी आणि पेटासुद्धा मला त्या भैयांनी दिलेला आहे. तर हे चिकनसुद्धा मॅरिनेट करायचं आहे आपल्याला. तर हे चिकन मी रस्स्यासाठी वापरणार आहे. तर हड्डीच्या चिकनचा रस्सा खूपच छान बनतो चवीला, म्हणून मी असं वेगळं काढून घेतलं आहे. तर हळद आणि मीठ घातलेलं आहे. हळद अर्धा ते पाव चम पा पाऊण चमचा मी घातलेली आहे. आणि कोथिंबीर घातली बारीक चिरलेली. आणि यामध्ये मीठ वगैरे घालून चांगलं मॅरिनेट करून ठेवायचे. तर एक चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा मी घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तांदूळ मी एक तासापूर्वी चांगले स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने धुवून मग भिजत घातलेले आहेत. आणि आता मसाले घ्यायचे आहेत. तर तेजपत्ता आहे, तर तीन तेजपत्ते घेतलेले आहेत. आणि हे चक्री फूल घेतलेले आहेत दोन, शहाजिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, आणि मसाला इलायची घेतलेली आहे तीन, आणि ही हिरवी इलायची. तर ही इलायची आपल्याला अशी फोडून घालायची आहे. तर ही अशी फोडून घातली की या इलायचीचा स्वाद चांगला उतरतो. आणि ही इलायचीसुद्धा फोडून घातली आहे. तर सात ते आठ लवंगा घालायच्या आहेत आणि आठ ते दहा काळी मिरी आणि दालचिनी आपल्याला हे असे पाच सहा तुकडे तोडून घालायचे आहेत. आणि आता हे आपल्याला राईसमध्ये मसाले घालायचे आहेत. खड्या मसाल्यांचा चांगला फ्लेवर राईसमध्ये उतरला जातो. तर आता आपण राईस शिजायला ठेवूया. पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर गरम पाणी आपल्याला घालायचं आहे राईस उकळायला ठेवताना. जास्त वेळ लागत नाही आणि राईसला सारखं सारखं चेक करायला लागत नाही. पहिल्या उकळीमध्येच हा राईस एकदम व्यवस्थित शिजून निघतो. तर हे खडे मसाले यामध्ये घातले. तर बिर्याणीसाठी कोणताही बिर्याणीचा चांगला राईस घ्यायचा. मी आलिशान राईस घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू यामध्ये पिळून घालायचा आहे. या लिंबू घातल्यामुळे काय होतं तर राईस चांगला पांढरा शुभ्र बनून तयार होतो. म्हणजेच या राईसमध्ये मसाले आपण घातलेले असतात, मसाल्यांचा रंग राईसमध्ये उतरत नाही. तर राईसमध्ये मी तीन चमचे मीठसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे राईस आपला चवीला पण छान बनतो. तर इथे मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि याला उकळी काढून घेतलेली आहे. तर एका उकळीमध्येच आपला हा राईस असा शिजवून निघतो. तर ऐंशी टक्के इथे राईस शिजतो, ऐंशी ते नव्वद टक्के. तुम्ही बघू शकता मी हाताने तोडत आहे तरीसुद्धा तुटला जात नाही. असा आपल्याला राईस शिजवून घ्यायचा. आता हा गाळून घेऊया. तर राईस गाळून घेतलेला आहे, थंड करण्यासाठी ठेवून दिलेला आहे फॅनखाली. आणि ते कांदा चिरून घेतलेला आहे मी. तर आपल्याला आठशे ग्रॅम कांदा लागणार आहे, तर निम्म्यापेक्षा जास्त कांदा आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे, निम्म्यापेक्षा कमी कांदा इथे तळून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपल्याला एकदम हाय फ्लेमवरती कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर कडकडीत तेलामध्ये हा कांदा सुरुवातीला तळायचा. तर या कांद्याची उकळी हळू हळूहळू मंदावते. तर उकळी मंदावली आणि असा थोडासा रंग यायला लागला ना कांद्याला की गॅसची फ्लेम मिडियम टू लो करायची आणि हा कांदा थोडासा हलकासा गोल्डन रंगावरती तळून घ्यायचा आहे. आणि हा कांदा हा काढून घेऊया. तर अशा रंगावरतीच काढून घ्यायचा, म्हणजे याचा रंग अजून जास्त चढत नाही, म्हणजे जास्त तळला जात नाही. कारण कांदा काढल्याच्या नंतरनं सुद्धा याची तळण्याची प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे कमी गोल्डन रंगावरतीच कांदा काढून घ्यायचा. तर आता हा कांदासुद्धा मी पळीभर तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे. तर हा ग्रेव्हीचा कांदा आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर हा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला मऊ होईस्तोपर्यंत. तर या कांद्यामधला कच्चेपणा गेला पाहिजे आणि या कांद्याला असा रंग आला पाहिजे. तर हा कांदा थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि कढईमध्ये आपण अजून एक पळी तेल घालणार आहोत. तर कांदा तळलेलंच तेल आपल्याला घालायचं आहे. आणि इथे टोमॅटो घालायचे, तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घातलेले आहे, साधारणतः पावशेर टोमॅटो आहेत. तर टोमॅटोसुद्धा ग्रेव्हीमध्ये घातले ना की ही बिर्याणी आपली कोरडी पडत नाही आणि बिर्याणीला चवसुद्धा चांगली येते. आणि जास्त टोमॅटोसुद्धा घालायचे नाहीत, नाहीतर आंबट बिर्याणी होईल. त्यामुळे तीन टोमॅटो घातलेले आहेत, साधारणतः पावशेर. आणि हे टोमॅटो चांगले मऊ होऊस्तोपर्यंत परतून घेतले, तुम्ही बघू शकताय. आणि आता हे काढून घ्यायचे आहेत आणि हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचे. तर अर्धी पळी तेल घातलेले आहे आणि यामध्ये तीळसुद्धा घातलेले आहेत एक चमचाभर. आणि हे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे. तर हे आपल्याला जो रस्सा आपण बनवणार आहोत ना तर त्यासाठी हे भाजून घ्यायचं आहे. तर हे वेगळंच काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता ते थंड होते वाटण, तोपर्यंत इथे चिकन शिजायला घालूया. तर हे रस्स्यासाठीचं चिकन मी इथे शिजायला घालत आहे. तर आलं घातलेलं आहे खिसून अर्धा चमचा आणि एक कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला पाव चमचा हळद घालायची. अशी फोडणीमध्ये हळद घातली ना की खूप मस्त चव येते या चिकनच्या रस्स्याला. तर आधी आळणी पाण्यामध्ये चिकन आपण शिजवून घेणार आहोत.
तर हे चिकन घालून चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. आणि आता हे परतून घेतलं की आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपण पाणी घालणार आहोत. तर पाणी आपल्याला जे आपण राईसचं जे पाणी शिजवलं होतं तेच घालायचं आहे. तर या पाण्यामध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे या चिकनच्या रश्श्याला, म्हणजे चिकन मॅरिनेट करताना. तर आता हे वाटण थंड झालेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटोचं वाटण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठीचं म्हणजेच रश्श्यासाठीचं वाटण फिरवून घेऊया. तर थोडंसं वाटण शिल्लक ठेवलं होतं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि यामध्येच मी खोबरं, तीळ आणि पुदिना आणि कोथिंबीर घालत आहे. तर थोडी थोडी कोथिंबीर आणि पुदिना घालायचं आहे आणि एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आणि हे वाटण चांगलं पाणी घालून थोडंसं चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर रश्श्यासाठीचं वाटण आणि बिर्याणीसाठीचं वाटण तयार झाले. तर तुम्ही बघू शकता इथे ह्या वरचं पाणी चांगलं गरम झालेलं आहे चिकनचं आणि चिकनला सुद्धा अंगचं पाणी चांगलं सुटलेलं आहे. अशा अंगच्या पाण्यामुळे हे चिकन चवीला खूप छान बनतं. तर हे चिकन थोडंसं परतून घेऊया, म्हणजे हलवून घेऊया आणि यामध्ये हे पाणी आपण सोडणार आहोत. तर हे पाणी आपल्याला या चिकनमध्ये सोडायचे आणि चिकनला चांगलं शिजवून घ्यायचे. तर इकडे चिकन शिजते तोपर्यंत इकडे बिर्याणीची ग्रेव्ही बनवायला घेऊया. तर तीन पळी तेल घातलेलं आहे पातेल्यामध्ये. ज्या पातेल्यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे त्याच पातेल्यामध्ये ग्रेव्ही बनवायला घ्यायची आहे. आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे एक चमचा. आणि हे बिर्याणीचं तयार केलेलं कांदा आणि टोमॅटोचं वाटण घालायचं आहे. आणि हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर वाटणाला थोडं थोडं तेल सुटू लागलं की यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर गरम मसाला घालायचा आहे एक चमचा, मिरची पावडर मी घालत आहे एक चमचा. माझी मिरची पावडर थोडीशी फिकी आहे म्हणून मी बेडगी मिरची पावडरसुद्धा वापरलेली आहे. तर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. आणि चिकन मसालासुद्धा घातलेला आहे अर्धा चमचा. आणि छान परतून घेऊया पुन्हा एकदा मसाले. आणि हे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं तर ते घालायचं आहे आपल्याला. तर ह्या ताटाचं जे काही मसाला आहे तो सुद्धा काढून घालायचा आहे. आणि हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेऊया. तर हे असं या पद्धतीने चिकन आपण जे शिजवून घेतो ना, तर यामुळे ह्या आपली जी बिर्याणी असते ती कोरडी बनत नाही. आणि ताट धुवून मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर थोडंसं मीठ घातले पाव चमचा, कारण मसाले आपण अजून एक्स्ट्रा घातलेले आहेत त्यामुळे मीठ घातले पाव चमचा. आता हे झाकण ठेवून पाच मिनिटासाठी शिजत ठेवूया. तर इकडे आपला अळणी पाणी म्हणजेच रश्श्याचं चिकनसुद्धा शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय खूप मस्त शिजले. आणि आता याच कढईमध्ये आपण हा रस्सा बनवायला घेऊया, चिकनचा रस्सा. तर दोन पळी तेल घातले आणि तेलामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालायचा थोडा थोडा, म्हणजे रश्श्याला खूप छान रंग येतो.
आणि चवसुद्धा खूप छान येते. तर वाटण आपण घाल घातलेलं आहे आणि हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत वाटण परतून झाले. आता आपण मसाले घालूया. तर मिरची पावडर घातलेली आहे एक चमचा. ही मिरची पावडर तिखट आहे आणि हळद पावडर अर्धा ते पाव चमचा घातलेली आहे. चिकन मसाला घातला आहे अर्धा ते पाऊण चमचा आणि बेडगी मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. गरम मसाला घातलेला आहे एक चमचा. आणि हे मसाले घातल्याच्या नंतर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बेडगी मिरची पावडर मी अजून थोडीशी घातलेली आहे. तर आता हे चांगलं परतून घेतलं आहे मसाले. यामध्ये चिकन आणि चिकनचा स्टॉक घालूया. तर आता हे चिकन आणि चिकनचा स्टॉक घातलेलं चांगलं ढवळून घेऊया आणि याला मस्त उकळी काढून घेऊया. यामध्ये आपण राईस शिजवलेलं जे पाणी होतं तर तेच यामध्ये घातलेलं आहे. यामुळे रस्सा खूप छान बनतो चवीला. तर आता तुम्ही बघू शकताय इथे आपलं बिर्याणीचं जे ग्रेव्ही आहे तर ती ग्रेव्हीचं चिकनसुद्धा चांगलं शिजत आलेलं आहे. तर ह्याला चांगलं हलवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, जो आपण तळून ठेवलेला होता ना तो कांदा घालायचा आहे कुरकुरीत झालेला. तर याला मिक्स करून घेतलं थोडंसं आणि यात पाणी सुटलेलं आहे तर ह्याचं पाणी आटूस्तोपर्यंत आपल्याला हे चांगलं असंच ओपनमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हा कांदा असा थोडासा कुस्करून घालायचा आहे आणि म्हणजे या कांद्याचा छान स्वाद उतरतो या ग्रेव्हीमध्ये. चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता या चिकनला थोडा वेळ असं शिजू देऊया. दोन मिनिटासाठी शिजू दिलं आणि आता हे थोडंसं चिकन आपण बाजूला काढून घेणार आहोत, म्हणजेच निम्मं चिकन बाजूला काढून घ्यायचं आहे. तर जास्त ग्रेव्ही खाली खालच्या तळाला ठेवायची आहे, म्हणजेच खालचा लेअर जास्त ग्रेव्हीचा ठेवायचा आहे. आणि हा राईस चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय लिंबामुळे राईस किती छान पांढरा शुभ्र झालेला आहे आणि मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा खूप छान या राईसमध्ये उतरला आहे. मीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे नुसता राईस खाल्ला तरी सो खूप छान लागतोय चव चवीला. तर आता ही राईसची लेअर लावून घेऊया. पुदिना घालायचा आहे, कोथिंबीर घालायची थोडी थोडी. आणि हे केशरचं पाणी मी एक तासाभरासाठी कोमट पाण्यामध्ये केशरच्या काड्या ठेवल्या होत्या भिजत, तर दहा ते बारा को केशरच्या काड्या भिजवल्या होत्या. तर दोन चमचे साजूक तूप घालायचे. आता या लेअरला मी ना कांदा घालायचं विसरलेली आहे, तर तुम्ही नक्की या लेअरला कांदा घाला. आणि हे चिकन मी घातलेलं आहे. तर चिकन घातल्याच्या नंतर जो बाकीचा राईस उरलेला असतो तो सगळा आपल्याला घालायचा आहे. आणि आता या लेअरवरती म्हणजेच या राईसच्या लेअरवरती कांदा चांगला सगळीकडनं म्हणजेच राईसमध्ये मिक्स करून मग आपल्याला घालायचा आहे. तर सगळा कांदा घालायचा आहे आपल्याला.
तर असा सगळा कांदा या राईसमध्ये घालून घेतला. आता आपण पुदिना आणि कोथिंबीर घालूया. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली थोडीशी आणि दोन चमचे पुन्हा साजूक तूप घालायचे.
आणि बिर्याणीला ज्या पातेल्यामध्ये आपण दम देणार आहोत तर ते पातेलं जाड बुडाचं बघून घ्यायचं, म्हणजे बिर्याणी करपत नाही. तर आता यामध्ये केशरचं पाणी घालायचं आहे. तर ह्या केशरच्या काड्या मी इथे दहा ते बारा भिजवून ठेवल्या होत्या एक तासाभरासाठी. तर हे सगळं पाणी इथे घातलेलं आहे. तर तुमच्याकडे केवडा इसेन्स असेल तर तुम्ही केवडा इसेन्ससुद्धा घालू शकता, त्यामुळे खूप मस्त फ्लेवर येतो बिर्याणीला, खूपच मस्त बिर्याणी बनवून तयार होते. तर मी गव्हाची कणिक मळत बसले नाही आहे, तर स्लरी डायरेक्ट केली आणि या पातेल्याला अशी कडेने लावून घेतली आहे. आणि आता हा जळता कोळसा आहे ना, तर हा मध्यभागी ठेवायचा आहे एका वाटीमध्ये आणि यावरती थोडंसं साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे याची छान धुरी येते. आणि आता झाकण ठेवून बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. तर खूप मस्त तंदूर फ्लेवर या कोळशामुळे येतो आपल्या बिर्याणीला आणि हे चांगलं व्यवस्थित सील करून घ्यायचं आहे. तर एक पंधरा मिनटासाठी मी इथे गॅसवरतीच दम देणार आहे, कारण माझ्याकडे लोखंडी तवा नाही आहे आणि हे पातेलं जाड बुडाचं आहे, त्यामुळे बिर्याणी करपणार नाही. तर तुम्ही लोखंडी तव्यावरती पातेलं ठेवून एक वीस मिनटासाठी दम देऊ शकता. तर लो फ्लेमवरती वीस मिनटासाठी तुम्ही दम देऊ शकता बिर्याणीला. तर इथे मी पंधरा मिनटासाठी दम दिलेला आहे. तुम्ही बघू शकताय काय मस्त अप्रतिम अशी ही बिर्याणी बनवून तयार झाली. तर खूपच मस्त ही चिकन दम बिर्याणी बनते. तर खूप मस्त दमसुद्धा बसलेला आहे आणि ही चिकन दम बिर्याणी खूपच छान अशी बनवून तयार झाली. तर सर्व करूया. तर काय मस्त टेम्पटिंग बिर्याणी दिसते, तुम्ही बघू शकताय दिसायला. आणि हा रस्सासुद्धा खूप छान झाला आहे आणि राईससुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात तुटलेला नाही आहे आणि खूपच मस्त बनलेली आहे. तोंडाला पाणी सुटते. रस्सा तर अप्रतिम असा झाला आहे आणि कोशिंबीर तर आमच्या स्वराजनीच केलेली आहे, खूप छान झालेली आहे. आणि
तर इथे आपली एक किलोचं परफेक्ट प्रमाण वापरून कमीत कमी सहा ते जास्तीत जास्त आठ व्यक्तींना पुरेल एवढी अशी ही बिर्याणी बनवून तयार झाली. तर हे आज आपण चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या बिर्याणीच्या चवीपेक्षाही अप्रतिम चव या बिर्याणीला येते. तुम्ही जर का या पद्धतीने बनवून एकदा ही बिर्याणी खाल ना तर तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही, एवढी अप्रतिम चव बिर्याणीला येते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि या थर्टी फर्स्ट पार्टीला ही बिर्याणी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि तुमची थर्टी फर्स्ट पार्टी एन्जॉय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग आपली चिकन दम बिर्याणी बनवून तयार झाली. आता भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.